नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील काही निवडणुका या हाय व्होल्टेज ठरणार आहे आणि त्यातलीच एक निवडणूक आहे येवला मतदारसंघातील. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी उभे असलेले Manoj jarange patil आणि ओबीसी आरक्षण बचाव म्हणणारे छगन भुजबळ यांच्यामधील खडाजंगी द्वंद्व अवघ्या महाराष्ट्राने ऐकलं आणि त्यामुळेच छगन भुजबळ तू निवडूनच कसा येतो असा हल्लाबोल करणारे Manoj jarange patil यांनी निवडणुकीच्या काळामध्ये येवल्याचा दौरा केला आणि त्यामुळे छगन भुजबळ निवडून येणार की नाही हा अवघ्या महाराष्ट्राचा प्रश्न. तर चला जाणून घेऊया भुजबळांची परिस्थिती काय आहे सध्या. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, येवला मतदारसंघामध्ये यावेळेला टफ फाईट झालेली आहे. गेली 20 वर्षे एक साम्राज्य उभं करणारे छगन भुजबळ यांना येवल्यामध्ये कधीही प्रतिस्पर्धी तुल्यबळ भेटला नाही आणि त्यामुळे हजारोंची लीड दरवेळी छगन भुजबळांना भेटत गेली. भुजबळांवरती तालुक्याने प्रेम केलं, परंतु भुजबळांचा जातीयवाद विकास कामांच्या नावाखाली हा लपला गेला आणि कुठेतरी मराठा समाजाची संख्या कमी असणे, माळी समाजाची संख्या जास्त असणे या सगळ्या गोष्टींमुळे मराठा समाजही कुठेतरी सुप्त द्वेष करत तिथे थांबलेला होता. परंतु Manoj jarange patil यांचं आंदोलन झालं आणि मराठ्यांच्या या सुप्त रागाला चांगलीच हवा मिळाली आणि त्यामुळे येवल्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा चांगलाच पेटून उठला. खरं तर गावगाड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये, सामान्य लोकांमध्ये हा वाद नाही, परंतु राजकीय इच्छाशक्ती असलेले, कॉन्ट्रॅक्टर असलेले या सगळ्या लोकांमध्ये मात्र मराठा ओबीसी हा चांगलाच वाद आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण छगन भुजबळांनी वारंवार जे कॉन्ट्रॅक्ट दिली ती आपल्या समाजातील लोकांना दिली असा आरोप त्यांच्यावरती होतो. तर मराठा समाजाला येवल्यामध्ये काहीच मिळत नाही असा आरोप मराठा समाजातील लोक करता. खरं तर सामान्य गरीब शेतकरी कुटुंबातल्या लोकांना या दोघांशी घेणं देणं नाही आणि त्यामुळेच या मतदारसंघामध्ये एक हवा तयार झाली, ती म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी. आता मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला वारंवार विरोध करणारे छगन भुजबळ, मनोज जरांगे पाटलांबद्दल वारंवार अपमानास्पद शब्द काढणारे छगन भुजबळ आणि याच छगन भुजबळांचा खोटा उपटून टाकणार म्हणणारे जरांगे पाटील, यामुळे येवला मतदारसंघाचं महत्त्व महाराष्ट्रभर वाढलं. आणि नेमकं निवडणुकीच्या काळामध्ये Manoj jarange patil यांनी येवला मतदारसंघाचा दौरा केला. या दौऱ्यादरम्यान त्यांनी सांगितलं दोघांनाही पाडा. आता हे दोघंही म्हणजे छगन भुजबळ आणि त्यांचे पुतणे नांदगाव लासलगावमधील समीर भुजबळ हे होते आणि त्यामुळे एकूणच आता मराठा समाज आक्रमक झालेला दिसला आणि त्यामुळे छगन भुजबळांना कुठेतरी ही निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये जड गेली. आता छगन भुजबळांच्या विरुद्ध तुल्यबळ उमेदवार कसा दिलेला होता शरद पवारांनी, तर ते होते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे. हे तेच माणिकराव शिंदे होते ज्यांनी छगन भुजबळांना येवल्यामध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. हे तेच माणिकराव होते ज्यांनी 2004 मध्ये छगन भुजबळांना येवल्यामध्ये आणून त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं, परंतु त्या माणिकराव शिंदेंशी धोका केला. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंसोबत धोका झाला, त्यानंतर आता शरद पवारांना धोका दिला आणि त्यामुळे लबाडपणा करण्याच्या सगळ्या लिमिट भुजबळांनी पार केल्या असा घणाघात या येवल्यामध्ये येऊन केला होता तो शरद पवारांनी. त्यामुळे एकूणच मराठा समाज जरांगे पाटील आणि शरद पवार या तिघांच्याहीसाठी येवला मतदारसंघ हा प्रतिष्ठेचा बनला आणि त्यामुळे मराठा समाजामध्ये घासून मतदान यावेळेस तिथे झालेलं दिसलं. मराठा समाज हा वारंवार भुजबळांच्या पाठीशी उभा होता इतकी वर्ष, परंतु यावेळी मात्र छगन भुजबळ मराठ्यांना विरोध करतात असा त्यांच्यावरती आरोप झाल्यानंतर वारंवार त्या पद्धतीचं चित्र निर्माण झाल्यानंतर मराठ्यांनी यावेळेस भुजबळांची साथ सोडली. आता एवढ्यामुळं भुजबळ पडणार होते का, तर मुळीच नाही. परंतु दलित आणि मुस्लिम मतदान हे सुद्धा भुजबळांपासून दुरावलं. त्याचं कारणही तसंच होतं. त्याचं कारण हे होतं, भुजबळ सध्या महायुतीचे भाग आहे आणि त्यामुळे मुस्लिम विरोधी वक्तव्य करणाऱ्या भाजपसोबत असणाऱ्या भुजबळांना मुस्लिम समाज पाठिंबा देणार नाही असा मुस्लिमांनी घेतलेला स्टँड कुठेतरी भुजबळांना अडचणीचा ठरला. आणि नेमकं आता यावेळेला भुजबळ या फॅक्टरमुळे नक्कीच या मतदारसंघामध्ये हारताना दिसत आहेत. माणिकराव शिंदे जायंट किलर ठरत भुजबळांना आता आपल्या घरी पाठवतील असं आता अवघ्या येवलेकरांना वाटतंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.